ओ हे बघा, मी का नाही ड्रेस शिवून आणला या.
हम्म?
हे बघा, मस्त आहे का नाही? साडीचा साडीचा घरच्या साडीचा. हे बघा, हे बघा.
कशाला आणलाय ते?
का
तुला चांगलं दिसत नाही ते.
चांगला कसं दिसत नाही? कसलं गोड मी शिवला या.
उगं बिनकामाचा पैशाचा नाश करते.
कुठे पैसे नास काय तर उगं बोलताय.
मग काय आता? साडी चांगली दिसते तुला,
साडी बी घालणार आणि ड्रेस बी घालणार असं थोडीच आहे. मी किती मेहनतीने शिवून आणला बघा, किती भारी गोंड केले बघा.
काय उपयोग नाही. नाही चांगलं दिसत तुला. साडी चांगली दिसते, साडी एक नंबर साडी दिसते.
साडी नाही मी घालणार, मी ड्रेस घाल.
नाही घाल ना? अगं मग चांगली दिसते.
मी ड्रेस शिवला की आठशे रुपये दिला त्या ड्रेसला. कसला भारी ड्रेस आहे माहित आहे का? आणि तुम्ही म्हणताय
आठशे दे नाही तर दोन हजार हजार दे, त्याचा काय प्रश्न नाही, पण ती दिसत नाही तुला चांगला. साडी कशी महाराष्ट्रीयन आहे, चांगलं खोलून दिसती. बघतो हीच ड्रेस काय आहे ती विदेशी घालणं असते, ते फॉरेनचे लोक घालते ते. तुला नाही ते चांगलं दिसत, आणि घालू बी नको, मला तर आवडत नाही. महाराष्ट्रातली कुठलीही बाई बघ, स्त्री ही साडीतच चांगली दिसणार, साडीतच तिचं सौंदर्य खुलून दिसणार. ड्रेस बीस बघ नाही चांगलं दिसणार. आपलं संस्कारच चांगला आहे तर आपल्या संस्कारानुसार साडीच चांगली असते, साडीच घालायला पाहिजे. कशाला करते असलं? वाटल्यास तू ड्रेस घालून दाखव मला. आता साडीत पण दाखव आणि ड्रेस घालून दाखव. बघ गड्या, साडीच चांगली दिसणार. किती बी बघ तू साडी चांगली दिसणारच, ही नाहीच चांगलं दिसणार. कोणालाही विचार. मित्रांनो तुम्ही बी सांगा बरं, ही साडी चांगली दिसेल का ड्रेसमध्ये? आता तर साडी नेसली, थोड्या वेळाने ड्रेस बी घालून दाखवल. तुम्हीच सांगायचं. मला तर बाबा साडी चांगली दिसते,
मी ड्रेस घातल्यावर चांगली दिसते का नाही? मी ड्रेस बी घालून दाखवते बघा. आता ही साडी घातली या, हे म्हणते ती साडी तर चांगली दिसती या.
साडी चांगली दिसते, मग बरोबर आहे ना.
आणि मी इतका मेहनत करून का ड्रेस आणलाय बघा, आठशे रुपये घालून शिवून साडी देऊन, आणि म्हणते ती चांगला नाही ड्रेस शिवला.
तू किती मेहनत करते. अगं पण ड्रेस शिवलाय चांगला, तुला चांगला दिसण्याचं सांगतोय मी. साडी चांगली दिसते, तू काय म्हणली ड्रेस चांगला दिसतो का साडी? मग त्याचं उत्तर मी दिलंय.
मी इतका मेहनत करून.
बघ गाड्या, तुला कमेंट बी येतील, विचार गाड्या
ओ मला कमेंट करून सांगा मला ड्रेस चांगला दिसतोय का साडी चांगली दिसते? कारण मी मेहनत करून एवढा आठशे रुपये घालून ड्रेस आणलेला आहे, तर ह्यांनी मला लय नाव ठेवले ड्रेसला माझ्या की ड्रेस चांगला दिसत नाही, तुला साडी चांगली दिसते आणि साडीतच लेडीज चांगली दिसते असं म्हणते ते. मला कमेंट करून सांगा की मला कुठल्या ड्रेस चांगला दिसतोय का साडी चांगली दिसते. सांगतेलीच किती मग बघू.
सांगते रे, बघू की. मला माझे तर तेच सांगितलंय मी, माझं त्यांची पसंती बघू काय होतं ते
ओ तुमची पसंती सांगा बरं का हो, बघू कोणाची पसंती काय आहे. आणि मी ड्रेस घालते हा, लगेच दोनच मिनिटात घालून येते, दोनच मिनिटात.
घालून. हा माझी साडी तर दाखव सगळ्यांना. हा बघा आता साडीत बघा, ते ड्रेस ठेव खाली.
हां, व्यवस्थित साडी घेऊन, हां बघ, पदर बिदर घेऊन, हां बघा. आणि आता ती पुढं ड्रेसमध्ये बी दाखवा.
दाखवती.
हां, मग काय तर करते स्वतःच्या मनाचं, काय नाही फालतूगिरी. हा जरा दिसते बरी, बरी दिसते.
माणसाचा मूडच घालवायचं सगळं.
साडीवर जशी दिसत होती फुलून
तशी दिसते ना,
तशी नाही दिसत. ते बघा,
भारी की कसला शिवला या.
पाश्चात्य संस्कृती झाली, इंग्रजाच्या काळात होती.
हा, राहू द्या, तुम्ही तर काय बी बोलता.
असं नाही, साडीत जसं दिसतं तसं हे दिसतच नाही, नाही दिसत.
दिसती या.
बघ गड्या, विचार वाटल्यास
ओ सांगा हो, तुम्ही साडीत चांगली दिसते का ड्रेस मध्ये? मी ड्रेस आठशे घालवलंय त्यामुळं जरा सांगा बर का जरा.
ड्रेसला स्त्री ही गोरी असायला
हा म्हणजे मी काय काळे आहे बाई, भंगार आहे काय?
मग नाही नाही तरी कॉन्ट्रास्ट मॅचिंग केली या कलरवर तुझ्या.
म्हणजे मी काळे आहे.
असं तो मी म्हणलो का, तुझं तू तोंडानं कबूल केलं,
आता काय म्हणलं तुम्ही?
मग काय म्हणायचं? तुझं तू तोंडानं कबूल केलं ना, कशी आहे ती?
मी काळी दिसते?
आता मला काय माहिती, विचार.
मी काळे आहे? काळे आहे का हो मी?
एक नंबर डांब आपलं, भारी भारी, पण साडीवर चांगली दिसत होती, काय बी म्हण.
बर तुमचं राहू द्या, माझं राहू द्या, त्यांनी काय म्हणते ते बघू. ओ तुम्ही सांगा बर का मला की साडीवर चांगली दिसते का ड्रेसवर? काय असू द्या, ड्रेस असो ना साडी असो, तुम्ही खरं खरं सांगा.
सांगा.